जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या Bspk swarajya academy या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पहा, मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण कोतवाल भरतीची प्रश्नपत्रिका सोडवून घेत आहोत आणि यामध्ये ही प्रश्नपत्रिका आपली आहे दोन हजार तेवीसला झालेली कोतवाल भरतीचा जळगाव जिल्ह्याचा जो पेपर आहे, तर त्या पेपरमधील प्रश्नांचं आपण इथे विश्लेषण बघत आहोत. तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण मराठीचं मराठीच्या प्रश्नांचं विश्लेषण पाहिलेलं आहे आणि गणिताचे पहिले दहा प्रश्न पाहिलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण राहिलेले जे प्रश्न आहेत म्हणजे प्रश्न क्रमांक बावीसपासून पुढे प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एकवीसपर्यंत आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी सर्वच या पेपरचे सर्व भाग पाहायला हरकत नाही, कारण कोणत्याही कोतवाल भरती, कोणत्याही जिल्ह्याचे जर कोतवाल भरती तुम्ही देत असाल तर हे प्रश्न त्या परीक्षेमध्ये नक्की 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 येणारच आहेत. प्रश्न रिपीट नाही झाला तरी या पद्धतीचाच प्रश्न येणार आहे. त्यामुळे हा हा प्रश्न कोणत्या पद्धतीने तुम्ही सोडवणार आहात तर याचं आपल्याला अतिशय सोप्या शब्दामध्ये आणि सोप्या पद्धतीने विश्लेषण या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, चला जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट प्रश्नांना सुरुवात करूया. एका भिंतीच्या नऊ छेद दहा म्हणजे नऊ दशांश भागापैकी तीन पंचमांश भागामध्ये सुविचार लिहिलेले आहेत आणि उरलेल्या भागात मुलांनी काढलेले चित्र लावलेत. तर किती भागामध्ये चित्र लावले? तर सुरुवातीला काय करणार आहोत आपण, नऊ छेद दहा भाग आहे, यापैकी तीन छेद पाच भागात सुविचार लावलेत. मग तीन छेद पाच म्हणजेच किती, सहा छेद दहा भागात सहा दशांशमध्ये चित्र लावलेत. मग नऊ छेद दहा पैकी सहा छेद दहा मध्ये जर चित्र लावले असतील तर राहतोय किती भाग, तीन छेद दहा भाग राहतोय. किती सोपं आहे. पहा परत एकदा नीट बघा, पहा परत एकदा व्यवस्थित अजून समजून देईल. नऊ छेद दहा भिंते, पहा ओळखू येते का, नऊ छेद दहा भिंते. आता यामधून तीन पंचमांश भागात सुविचार लिहिले तर तीन पंचमांशऐवजी आपण सहा दशांश घेतोय, दोन्ही एकच आहेत. तीन पंचमांशला जर दोन्ही अंशात आणि छेदात गुणलं तर दहा पंचमांश, दहा सहा दशांश येतं, बरोबर. सहा दशांशमध्ये लिहिलं, भिंत किती उरते, छेद समान असताना अंशाची वजाबाकी होते, तीन छेद दहा भिंत उरते. आणि ह्या भागामध्ये मुलांनी काय केलंय, चित्र लावलेत. बघा ऑप्शन तीन छेद दहा, बरोबर. अगदी अगदी सोपं होतं. पुढे बेचाळीस दशकातून दहा एकक वजा करून किती दशक मिळवले असता उत्तर पाच शतक येईल. अतिशय सोपं आहे. पहा यामध्ये बघा बेचाळीस दशक घेऊया आपण. बेचाळीस दशक म्हणजे किती? चारशे वीस, बेचाळीस दशक. त्यानंतर यामधून दहा एकक वजा करा. दहा एकक म्हणजे दहा, किती येणार? चारशे दहा. मग आता हे वजा केल्यानंतर यामध्ये किती दशकं मिळवली असता पाच शतक उत्तर येईल. मग पाच शतक म्हणजे किती होणार आहे? पाचशे, बरोबर. आता यामधून चारशे दहा वजा करा, नव्वद काय येत आहे? नव्वद म्हणजे चारशे दहामध्ये नव्वद ॲड केली तर पाच शतक आपल्याला मिळणार आहे. कुठे नव्वद? नव्वद, ओके, ऑप्शन नंबर एक. चला पुढे, एका आयताकृती खोलीची लांबी आणि रुंदी, पहा लांबी रुंदी आयताकृती खोलीची दिलेली आहे आणि यावरून आपल्याला चाळीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती फरशा त्यामध्ये बसवायच्या आहेत. तर एकूण किती फरशा लागतील? आता ही आपली आहे आयताकृती खोली. आता याची चारशे मीटर आहे, परंतु बघा चाळीस सेंटीमीटरमध्ये दिले आणि हे चार मीटरमध्ये दिले, तर याला आपल्याला अगोदर सेंटीमीटरमध्ये रूपांतर करून घ्यावं लागेल. एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर असतं, त्यामुळे ह्याची लांबी आपण डायरेक्ट सेंटीमीटरमध्ये घेऊया. चार मीटर म्हणजे चारशे सेंटीमीटर आणि रुंदी तीन मीटर म्हणजे तीनशे सेंटीमीटर घेऊ. ठीक आहे, आता ही आपल्याला आयताची लांबी आणि रुंदी मिळालेली आहे. आता ह्याच्यामध्ये जर आपल्याला इथे अशा फरशा बसवायच्या असतील तर सुरुवातीला आपल्याला आयत जे आहे तर ह्या आयताचं क्षेत्रफळ काढावं लागेल. मग आयताचं क्षेत्रफळ आता ह्या खोलीमध्येच घेऊया आपण. आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी, हे झालं आयताचं क्षेत्रफळ आणि हे आयताचं क्षेत्रफळ एकूण निघणार आहे एक लाख वीस हजार. चला आयताचं क्षेत्रफळ तर मिळालेलं आहे एक लाख वीस हजार, कारण चार त्रिकम बारा आणि हे दोन शून्य, हे दोन शून्य, चार शून्य, बरोबर. आयताचं क्षेत्रफळ मिळालं. आता या आयताकृती क्षेत्रफळाच्या खोलीमध्ये एकूण फरशा आपल्याला किती बसवता येतील, ज्या फरशीची बाजू दिलेली आहे चाळीस सेंटीमीटर आणि आता चौरसाकृती फरशी असल्यामुळे सगळ्यांचे सगळ्याच फरशीची चारही बाजू कशा असणार आहेत, सेम असणार आहेत. मग चाळीस सेंटीमीटर जर त्यांची बाजू असेल तर सुरुवातीला एका फरशीचं आपल्याला क्षेत्रफळ काढावं लागेल. मग एका फरशीचं क्षेत्रफळ येतं बाजूचा वर्ग, बरोबर चाळीसचा वर्ग, तर त्याचं क्षेत्रफळ किती येणार आहे सोळाशे. चाळीसचा वर्ग सोळाशे. आता एकूण खोलीचं क्षेत्रफळ आहे एक लाख वीस हजार आणि एका फरशीचं क्षेत्रफळ आहे सोळाशे. मग अशा किती फरशा मावतील असं काढायचं असेल तर एकूण खोलीचं क्षेत्रफळ भागिले एका फरशीचं क्षेत्रफळ करावं लागेल. यांचा भागाकार करा. बघा सोळा बाराशे भागिले सोळा किती येणार आहे तर हे येते पंच्याहत्तर. बघा करून बघा तुम्ही एकदा परत, बाराशे भागिले सोळा करायचं आपल्याला. ठीक आहे, चला आपण पण करून बघूया. बाराशे भागिले सोळा, दोन्ही भाग घालू आपण, चारने घालूया, चार चौक सोळा, चार त्रिकम बारा, तीनशे भागिले चार चार सत्ते अठ्ठावीस, दोन उरले चार पंचे वीस, किती येणार आहे पंच्याहत्तर. पहा समजलंय का? समजलंच असणार, अतिशय सोपं आहे. ह्याला सूत्र पण आहे, परंतु मी सूत्र खरं सांगायचं तर मला सूत्र पाठ नाही आहे, कारण कधीही शाळेत असताना सूत्र पाठ केलेले आहेत आणि ते आता सूत्र विसरलेलेच आहेत. त्यामुळं आता सूत्र वापरून प्रश्न सोडवण्याच्या भानगडीत मी पडतच नाही, कारण आता सूत्र लक्षात ठेवणं अवघड आहे. त्यामुळे आपण आपलं लॉजिक लावायचं आणि सूत्र पाठ करायचे. आता इथे मी कोणते सूत्र वापरलेत, इथे फक्त मी क्षेत्रफळाचं सूत्र वापरलं, ते पण मी सूत्र नाही वापरलं, सरळ आता हे चौरस आहे, मग ह्याचं पूर्ण आपल्याला मधलं क्षेत्रफळ काढायचं आहे, तर ह्या सगळ्या बाजू आहेत तर त्यांचा वर्ग केल्यावरच ह्याचं क्षेत्रफळ मिळतं, हे मला माहिती आहे. आयत आहे, आयताचं आता पूर्ण क्षेत्रफळ काढायचं आहे, तर ह्या बाजू आहे, ही बाजू आहे, बरोबर, ह्या दोन बाजूंचा गुणाकार केला की आयताचं क्षेत्रफळ मिळतं. आयताची परिमिती कशी काढते मी, सूत्र नाही वापरत मी, ही बाजूची बेरीज, ह्या बाजूची बेरीज, ह्या सगळ्यांची बेरीज करून टाकते, परिमिती मिळते. चौरसाचं पण तसंच, सगळ्या बाजूंची बेरीज करते, परिमिती मिळते, बरोबर. तर याच पद्धतीने आपल्याला पण काढायचं आहे. सूत्र जास्त लक्षात ठेवायच्या भानगडीत पडायचं नाही. असेल सूत्र लक्षात तर अतिशय चांगलं, ज्याच्या सूत्र लक्षात आहे तो खरंच अतिशय हुशार असणार, कारण सूत्र लक्षात आहे तर ते वापरायला पण आलं पाहिजे, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. नुसतं सूत्र लक्षात असून माहिती आहे का, चालणार आहे का नाही, तर इथे सूत्र कशा पद्धतीने तुम्हाला वापरावं लागणार आहे तर ते पण आपल्याला इथे माहिती असायला हवे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक पंचवीस, तीन छेद सात, दोन छेद तेरा, चार छेद अकरा आणि पाच छेद आठ हे काय आहेत आता इथे या ठिकाणी अपूर्णांक आहेत. आणि हे अपूर्णांक यामधला सर्वात मोठा अपूर्णांक ओळखायचा आहे. तर मोठा अपूर्णांक ओळखण्याची एक अतिशय सुंदर अचूक अशी ट्रिक आहे, एकदम अचूक, आणि ते पण लवकरात लवकर. काय करायचं, ह्यांचा भागाकार करायचा, दशांश एकाच दशांशपर्यंत करायचा, लगेच उत्तर निघेल. बघा आता तीन भागिले सात जात नाही, शून्याचा भाग गेला, दशांश देऊन शून्य घेतला, तीस झाले, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, पाच पुढे जाते तर सात चौक अठ्ठावीस, पॉईंट चारच्या पुढे काहीतरी येणार आहे, पॉईंट चारपर्यंत आपण काढला. दोन भागिले तेरा, शून्य भाग जात नाही, दश शून्याचा भाग गेला, दशांश देऊन शून्य घेतला, वीस झाले, तेर दुनी सव्वीस पुढे जाते, तेरा एक तेरा, शून्य पॉईंट एकच येणार आहे. आता ह्या दोन्हीमध्ये दोन्हीपैकी मोठा हा असणार आहे ना, त्यामुळे ह्याचा विषयच कटला, मग हा पर्याय डायरेक्ट कॅन्सलच करून टाकला आपण. आता चार छेद अकरा, शून्याचा भाग बसेल, इथे होईल चाळीस, अकरा त्रिक तेहतीस, शून्य पॉईंट तीन. आता बघा ह्याच्या अगोदर शून्य पॉईंट चार मोठे आहे म्हणून शून्य पॉईंट तीन पण कॅन्सल झाला, म्हणजे चार छेद अकरा पण कॅन्सल झाला. पुढे पाच छेद आठ, आता शून्याचा भाग बसला, शून्य दशांश दोन शून्य घेतला, पन्नास झाले, आठ चौक बत्तीस, आठा पंचेचाळीस, आठ संग अठ्ठेचाळीस, बघा शून्य पॉईंट सहा पॉईंट समथिंग काहीतरी येणार आहे, शून्य पॉईंट सहा, शून्य पॉईंट चार मोठा का शून्य पॉईंट सहा मोठा, तर शून्य पॉईंट सहा मोठा, म्हणजे ऑप्शन क्रमांक पाच छेद आठ मोठा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक डी सगळ्यात मोठा आहे. तीन छेद सात त्यापेक्षा थोडंसं छोटे. जर क्रम लावा, उतरता चढता क्रम म्हटलं तरी ह्यानुसार येतं आपल्याला. बघा उतरता क्रम कसा लावू आपण, सगळ्यात मोठं पाच छेद आठ, त्यानंतर थोडंसं छोटं तीन छेद सात, त्यानंतर थोडं छोटं चार छेद अकरा, कारण शून्य पॉईंट तीन आहे ना, आणि सगळ्यात छोटा कोण येणार आहे दोन छेद तेरा. ठीक आहे, ह्याला दुसरी पण एक पद्धत आहे, सांगून देते फक्त, सोडून नाही देणार आहे. ह्याची दुसरी बघा काय पद्धत आहे, दोन दोन अपूर्णांक घ्यायचे, तिरकस गुणाकार करायचा आणि त्यानुसार लहान मोठेपणा सोड ठरवायचा. तीन छेद सात आणि दोन छेद तेरा घेतला, ह्यांचा तिरकस गुणाकार करा, तेर त्रिक एकोणचाळीस इथे लिहा, ह्यांचा तिरकस गुणाकार सात दोन्ही चौदा, तर मोठा कोण आहे एकोणचाळीस, म्हणून ह्या दोन्हीमध्ये हा मोठा आहे असं ठरवायचं, बरोबर आहे. आपला पाच छेद सातच मोठा आला होता ना, तीन छेद सातच मोठा आला होता, तर ह्या दोन्हीमध्ये हा अपूर्णांक मोठा. अशा पद्धतीने चारही अपूर्णांक घ्यायचे, आपापसामध्ये लहान मोठेपणा ठरवायचा. यात जो मोठा आला तसं ह्या दुसऱ्या जोडीमध्ये जो मोठा आला, परत मोठ्या मोठ्यांचा तुलना करायची आणि त्यानुसार सोडवायचं. ते पण ऑप्शन चांगला आहे, म्हणजे हा पण पर्याय ठीक आहे. ज्याला ज्या पद्धतीने जो पर्याय सोपा वाटेल त्या पद्धतीने आपण सोडवू शकतो. चला पुढे बघूया,
पुढचा प्रश्न बघूया. ऐंशी मीटर बाजू असलेल्या एका चौरसाकृती बागेभोवती सई रोज एक फेरी मारते, तर शंभर मीटर लांब आणि सत्तर मीटर रुंद असलेल्या एका बागेभोवती गौरी रोज एक फेरी मारते. तर त्या दोघींनी धावलेल्या अंतरात किती फरक असेल बघा. सई आहे ती चौरसाकृती बागेभोवती फेरी मारते, ही चौरसाकृती बाग, आणि गौरी आहे ती आयताकृती बागेभोवती फेरी मारते. चौरसाकृती बाग आहे तिचे ऐंशी मीटरची बाजू आहे आणि जी आयताकृती आहे तिची लांबी आहे शंभर मीटर आणि रुंदी आहे सत्तर मीटर. पहा आता एक फेरी मारते याचा अर्थ ही ऐंशी मीटर बाजू, ही ऐंशी मीटर, ही ऐंशी मीटर आणि ही ऐंशी मीटर, बरोबर. म्हणजे हिची झाली तीनशे वीस मीटर ही धावली, बरोबर. पुढे म्हणजे सई धावली. आता गौरी बघू काय करते.
हे शंभर मीटर आणि हे शंभर मीटर दोनशे, हे सत्तर आणि हे सत्तर किती झाले एकशे चाळीस, म्हणजे हिची झाली आहे तीनशे चाळीस मीटर ही धावली. ही तीनशे वीस मीटर धावली, ही तीनशे चाळीस मीटर धावली. कोण जास्त धावलं तर गौरी, आणि दोघींमध्ये कितीचा फरक आहे तर वीस मीटरचा फरक आहे, बरोबर. पर्याय क्रमांक बी सोपं होतं एकदम. पुढे बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, प द न क्ष झ क्ष अशी एक वर्णमाला दिलेली आहे, तर किती वेळा न अक्षराच्या लगत क्ष हे अक्षर आहे, न लगत क्ष पाहिजे, न लगत झ आहे म्हणून हे नाही, न लगत क्ष आहे की पुढे असो मागे असो लगत आहे ना, म्हणून एक.
पण न कोणता पाहिजे इथे? नळाचा. आता इथे बाणाचा आलाय त्यामुळे हे नाही येणार. न लगत क्ष दोन, इथे न आहे परंतु क्ष नाही, म्हणून किती? पर्याय क्रमांक सी. पुढे कर्णकर्कश या शब्दात एकूण किती व्यंजने आहेत? बघा आता कर्णकर्कशमध्ये व्यंजने आपण बघूया. सुरुवातीला आपण काय करूया, कर्णकर्कश शब्द लिहून घेऊया आणि त्यामध्ये बघूया किती व्यंजने येतात. चला हे खोडून टाकू म्हणजे आपल्याला लिहायला जागा राहील परत. हम्म आता बघा कर्णकर्कश, क र न क र क श डबल श, कारण कर्णकर्कश आहे ना, मग श अधिक श बरोबर, श अधिक अ अधिक श. त्यानंतर बघा आता किती व्यंजने आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, आणि श दोन वेळा आहे ना, म्हणून व्यंजने किती झालेली आहेत? आठ. ठीक आहे, पुढे बघूया. अंकमालिकेमध्ये चारच्या लगत एक हा अंक आहे पण चारच्या लगत दोन अंक नाही, असं किती वेळा झालं आहे? चारच्या लगत एक पाहिजे पण दोन नकोय, बरोबर. आता इथे बघा चारच्या लगत एक आहे दोन आहे म्हणून हे नाही येणार. त्यानंतर इथे बघा चारच्या लगत एक आहे दोन आहे, आपल्याला एक पाहिजे दोन नकोय. आता इथे बघा चारच्या लगत एक आणि एक आहे म्हणून हे येईल. इथे चारच्या लगत एक आहे दोन नाही, बरोबर. आणि इथे बघा चारच्या लगत दोन आहे एक नाही, त्यामुळे फक्त प किती जोड्या आहेत, दोनच जोड्या आहेत. पुढे प्रश्न क्रमांक एकतीस, पुढील गटात न बसणारी आकृती ओळखा. पहा आता गटात न बसणारी, इथे पहा एन पहा आता मी कसा काढणार आहे, ओके वाय बघा वायची इथे डबल रेष आलेली आहे, एनला कुठे डबल मारले का नाही, पेन उचलली नाही, झेड बघा नो आणि डब्ल्यू. इथे वाय हा फक्त असं लिहिताना एक तर पेन उचलावी लागते किंवा मग अशी डबल रेष तरी, त्यामुळे वाय ही वेगळी आकृती असणार आहे. पुढे पुढीलपैकी गटात न बसणारी आकृती ओळखा. आता पहा यामध्ये तुम्ही थोडं निरीक्षण करून बघा, ॲरो जेव्हा आपण इथे फिरवले जातात तेव्हा ॲरो ए या गटातला कसाही फिरवला तरी ॲरो हा उलटच येणार आहे, एकावर एक ॲरो बसत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक ए हे याचं उत्तर आहे. तुम्ही हे निरीक्षण व्यवस्थित करून बघा, तुम्हाला पण हे लक्षात येईल. चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक तेहतीस, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. आता बघा इथे क्रमाने येणारी संख्या चार सात तेरा पंचवीस एकोणपन्नास, तर थोडंसं निरीक्षण करा आणि बघा तर पहा चार, चार दुने आठ, चारची दुप्पट आठ म्हणजे चारची दुप्पट वजा एक करायचं आहे, बरोबर. आता बघा सातची दुप्पट वजा एक, सात दुने चौदा वजा एक तेरा, हम्म? तेरा दुनी सव्वीस वजा एक पंचवीस, पंचवीस दुनी पन्नास वजा एक एकोणपन्नास. आता एकोणपन्नास गुणिले दोन किती होणार आहे? नऊ दुनी अठराला आठ, हातचाला एक, चार दुनी आठ आणि एक नऊ, अठ्ठ्याण्णव. मग अठ्ठ्याण्णव वजा एक काय यायला पाहिजे? सत्त्याण्णव, म्हणून पर्याय क्रमांक एक. पुढे संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या ओळखा. नऊ, सत्तावीस, पंचेचाळीस, त्रेसष्ट. तर बघा यामध्ये जी संख्या दिली आहे त्यातल्या अंकांची बेरीज बघा, नऊ, दोन अधिक सात नऊ, पाच अधिक चार नऊ, सहा अधिक तीन नऊ, म्हणजे अंकांची बेरीज काय यायला पाहिजे? नऊ, आठ अधिक एक नऊ, तर एक्क्याऐंशी हे उत्तर येईल. बघूया आपण पुढे दिलेल्या चिन्हांच्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे चिन्ह समूह ओळखा. आता बघा यामध्ये काय केलेलं आहे की पहिलं जे चिन्ह आहे ते दुसऱ्या मालिकेमध्ये शेवटी टाकलेलं आहे, हे एक लक्षात घ्या. म्हणून आपण इथे काय करूया, पहिलं चिन्ह दुसऱ्या मालिकेमध्ये इथे शेवटी घेऊया. तर पहिलं चिन्ह काय आहे? गुणाकार, तर दुसऱ्या मालिकेमध्ये ते कुठे जाणार आहे? शेवटी, म्हणून ह्या दोन्ही ऑप्शनमध्ये ते आहे, दुसरं ऑप्शन आपलं चुकणार आहे. चला पुढे बघूया. बाकी जे आहेत, जे पहिलं चिन्ह झाल्यानंतर जे दुसरे चिन्ह आहे ते ॲज it is तसेच घ्यायचे, ठीक आहे. म्हणजे इथे काय आलं पाहिजे मग परत प्लस आला पाहिजे, ठीक आहे. सुरुवातीला कोण आला पाहिजे? प्लस, इथे पण आहे. त्यानंतर आला पाहिजे पेक्षा मोठं पेक्षा लहानचं चिन्ह, ते जशाच तसं आलं पाहिजे, जे इथे आलेलं आहे, बरोबर, इथे नाहीये आणि इथे विरुद्ध झाले, त्यामुळे आन्सर ऑप्शन आपलं फक्त डी येणार आहे. चला पुढे बघूया प्रश्न क्रमांक छत्तीस. तर आता हा शेवटचा प्रश्न आहे आपला. पुढे दिलेल्या चिन्हांच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा चिन्ह समूह ओळखा. पाहता या ठिकाणी काय झालंय की जो त्रिकोण आहे म्हणजे जो पहिला चिन्ह आहे ते या आकृतीमध्ये सेकंड नंबरला आलेलं आहे आणि जे शेवटचं चिन्ह आहे ते सुरुवातीला आलेलं आहे. मग आता इथे शेवटचं चिन्ह त्रिकोण आहे तर इथे सुरुवातीला शेवटचं चिन्ह यायला पाहिजे आणि जे बाकीचे आहेत ते ॲज it is जशाच तसे ठेवायचे आहेत, ठीक आहे. जो शेवटचा आहे तो पहिला येतोय म्हणजे हा ऑप्शन कॅन्सल झालेला आहे. बाकीचे ॲज it is ठेवायचे म्हणजे मग येणार आहे वर्तुळ, त्यानंतर चौकोन, त्यानंतर त्रिकोण, त्यानंतर वर्तुळ आणि मग चौकोन. पाहता हे कोणत्या ऑप्शनमध्ये आहे? त्रिकोण, वर्तुळ, चौकोन, त्रिकोण, वर्तुळ, चौकोन. ठीक आहे, ऑप्शन नंबर बी यामध्ये आहे. पाहता एकूण पूर्ण प्रश्न आपण गणिताचे यामध्ये सोडवून घेतलेले आहेत. यानंतर जे जे प्रश्न आहेत ते जळगाव जिल्ह्याचे स्पेशल जिल्ह्यावरच्या माहितीवर आधारित प्रश्न आहेत. तर आपण पूर्ण गणिताचे प्रश्न आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या
पूर्णच झालेले आहेत, पूर्ण मराठी आणि गणित बुद्धिमत्ता. ठीक आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्ह्याचे जे स्पेशल प्रश्न आहे तर त्यावर त्या प्रश्नांचे विश्लेषण बघूया. आता या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया जळगाव जिल्ह्याच्या स्पेशल प्रश्नामध्ये. म्हणजे एकूण प्रश्न बघा कोणत्या प्रश्न क्रमांकापासून आहे ते, प्रश्न क्रमांक चाळीस, चाळीस ते पन्नास असे एकूण दहा प्रश्न आहेत जळगाव जिल्ह्यावर आधारित. तर हे दहा प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. धन्यवाद.